स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. पुन्हा ceasefire हा विषय गरम झालाय. कालच आदरणीय पंतप्रधानांनी बिकानेरमध्ये सगळं कादर खान, सलीम जावेद याचा रेकॉर्ड तोडत, शब्दफेक करत, त्यांच्या अंगात आता रक्त नाही, सिंदूर सळसळतोय असं लोकांना सांगितलं. आणि त्या नागाचा फणा आम्ही कसा पायाखाली दाबला ते सांगत होते. पाकिस्तानने कसं घुटणे टेकले ते सांगत होते. पण हे सर्व सांगत असताना एक प्रश्न सारखा पडतोय, जर पाकिस्तानने घुटणे टेकले, पाकिस्तान गयावया करून ceasefire मागत होता जसं की आमचे लोक सांगतात, मग ceasefire झाल्या झाल्या तिकडच्या लोकांचे बोलण्याचे तेवर कसे बदलले? आता पाकिस्तानी सेनाचे जे प्रपोगंडा विंग आहे, इंटर सर्व्हिस पब्लिक रिलेशन्स चे डी जी आहेत अहमद शरीफ चौधरी, त्यांनी एका विश्वविद्यालयामध्ये पाकिस्तानमध्ये भाषण देताना ते म्हणाले की, म्हणजे लेफ्टनंट जनरल पदावर आहेत ते, आर्मीचे मोठे ऑफिसर आहेत आणि त्याला आपण सैन्याचा प्रवक्ता म्हटलं तरी चालेल. ते म्हणाले की जर भारताने पाणी बंद करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांचा श्वास रोखू. अगर आप हमारा पानी रोक देंगे यानी हिंदुस्तान, तो हम आपकी सांस बंद कर देंगे. आता हे जे नरेशन आहे पहिल्या दिवसापासून, म्हणजे ceasefire झाल्यानंतर कुठलाही असा इन्सिडन्स नाही की जिथे पाकिस्तान नमलेलं दिसतं. पाकिस्तानची याच्या अगोदर आपण पाकिस्तानवर दोन युद्ध झाली पाकिस्तानसोबत, एक लाल बहादूर शास्त्री होते, एक वेळा इंदिरा गांधी होत्या. पाकिस्तानने मार खाल्ला, पण त्यानंतर एक दोन वर्ष पाकिस्तान तोंड उघडत नव्हतं. कारगिल नंतर सुद्धा पाकिस्तान शांत होतं. सर्जिकल स्ट्राईक झालं, एअर स्ट्राईक झालं. हे ऑपरेशन सिंदूरच असं काय झालं की पाकिस्तान एकीकडे आमचा देश म्हणतो की पाकिस्तान गिडगिडत होता, हातपाय जोडत होता की सीज फायर करा, आणि पाकिस्तानचं ऐकून आम्ही सीज फायर केलं. आणि दुसरीकडे सीज फायर झाल्या झाल्या पाकिस्तानचे नेता भारताविरुद्ध आग ओकतायत, जहर फ-, फेकतायत आणि त्यांना हिंमत कुठनं येते? मग सीज फायर त्यांनी मागवली केली की अमेरिकेच्या प्रेशरखाली आपण केली, की अमेरिका सोबत असल्यामुळे एकीकडे अमेरिका, दुसरीकडे दुसरीकडे चीन, रशिया सोबत असल्यामुळे अमेरिकाला हे सगळं उसणं अवसान आहे त्याचं. आणि अमेरिका जर पाकिस्तानला मदत करतोय आणि पाकिस्तान अमेरिकेच्या जीवावर उडत असेल तर मग भारतासाठी काय यातलं काय समजावं, हा फार मोठा प्रश्न आहे. आपण कूटनीतीमध्ये कुठे मार खातो हा फार मोठा प्रश्न आहे. अक्षरशः सीज फायर झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी चार आतंकी अल कायदाचे पाकिस्तानमधनं बॉर्डर क्रॉस करून भारतात प्रवेश करत होते, ते बी एस एफनी पकडले. तिसऱ्या दिवशी पुन्हा तिकडनं आतंकी अतिरेकी येत होते आणि आपण त्यांना शूट केलं, म्हणजे त्यांना मारून टाकलं तिथे फायर एक्सचेंजमध्ये. अगदी कालपर्यंत आतंकी जंगलात लपलेले होते अतिरेकी आणि त्यांनी फायरिंग केली, त्यात आपला एक जवान शहीद झाला. फायरिंग चालूच आहे. जर तिथनं निर्यात लगातार होत आहे अतिरेक्यांची, तर मग हे सीज फायर कुठलं? <coughs> आपण कुठे चुकलो? काय जरूरतपेक्षा जास्त अमेरिकेसमोर झुकणं म्हणजे अमेरिका आपल्याला काय रोडवरचं कुत्रं समजतो का? छोटे छोटे देश सुद्धा, आफ्रिका झालं, युक्रेन झालं, जे युद्धग्रस्त आहे, त्यांनी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प समोर तोंड उघडून आणि हमरी तुमरीवर येऊन आपल्या देशाच्या अस्मितेचं रक्षण केलं. फक्त जगात एक देश आहे भारत, जो तिथे नतमस्तक झालाय. तू म्हणेल तसं, तुम्ही म्हणाल तसं. हे कशामुळे?
<coughs> पाकिस्तानमध्ये अमेरिकेचा स्वार्थ आहे. अमेरिकेचा म्हटल्यापेक्षा डोनाल्ड ट्रम्पचा स्वार्थ आहे. डोनाल्ड ट्रम्पचा जावाई आणि मुलगा यांनी पाकिस्तानमध्ये बरंच इन्व्हेस्टमेंट केलंय. त्यामुळे तो पाकिस्तानला फार जवळचा समजतो, पाकिस्तानला फार मोठा देश समजतो, पाकिस्तानला काहीतरी म्हणजे ते भारताच्या समकक्ष आणून ठेवतो. पाकिस्तानकडे एफ सिक्स्टीन आहेत. आता अमेरिकेने turkeyला असे मिसाईल दिले जे एअर टू एअर मार करतात, घातक आहेत आणि ते फक्त एफ सिक्स्टीनवरच लोड होऊ शकतात. आणि turkeyकडे एफ सिक्स्टीन नाही आहे. म्हणजे ते पाकिस्तानी देण्यासाठीच व्हाया turkey चाललंय का? आणि हे जेव्हा असे वाचाळ लोक तिकडे बोलायला लागतात, मोठमोठे भाषणं द्यायला लागतात, तेव्हा मग आपण काय करतो? आपण इथनं सर्वदलीय लोक भेट पाठवले, पण ते काय सांगतील? पाकिस्तान आतंकी आहे. तिकडे I F I am एफनी पत्र रिलीज केलं की पाकिस्तानला जे आम्ही मदत केली ते आम्ही पूर्णपणे विचार करून आणि सगळ्या गोष्टीचं आकलन करून केली. म्हणजे I am F जर उद्या पैसे देत असेल तर याचा अर्थ I am एफनी हे ॲग्री केलं की तिथं आतंक नाही आहे, तिथे अतिरेकी नाही आहेत, हा पैसा अतिरेक्याच्यासाठी फंडिंगला नाही जाणार. याचा अर्थ पाकिस्तानला क्लीन चिट दिली का I am एफनी? त्या I am एफमध्ये पंचवीस देश होते, फक्त एक भारत विरुद्ध होता. त्या पंचवीस पैकी एकही देश आपल्यासोबत आला नाही. I am एफमध्ये सर्वात जास्त वोटिंग पॉवर अमेरिकेचा आहे. त्यांनी समोरासमोर पुश केलं, म्हणजे त्या ते तो, तो इन्स्टॉलमेंट द्यावा म्हणून त्यांनी त्याच्यावर दबाव आणला. मग आपले jaishankar नुसतंच तोंड फाडत फिरतायत का इकडे तिकडे? टॅक्स पेयर्सचा करोडो रुपयाचा करदात्यांचा पैसा, हे लोक जे आता विदेशात गेले, शशी थरूर पासून एकनाथ शिंदेपर्यंत, सुप्रिया सुळेपर्यंत, हे तिथे काय सांगणार पाकिस्तानला? जर I am एफने पैसा दिला, जर अमेरिका त्यांना आपला दोस्त मानतंय, अमेरिका तिथे इन्व्हेस्ट करतंय, अमेरिका पाकिस्तानसोबत व्यापार वाढवण्याच्या गोष्टी करतंय, मग पाकिस्तानी आतंकी कसा दाखवायचा? ceasefire का केलं हा अजूनही फार मोठा प्रश्न आहे. आणि ceasefire खरोखर पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार केलं का? जर पाकिस्तानच्या म्हणण्यानुसार केलं असतं तर मग पाकिस्तानला एवढा माज कुठनं आला की हे अमेरिकेच्या दबावाखाली आपण केलं त्यामुळे पाकिस्तान माजलेलं आहे आणि पाकिस्तान असले वक्तव्य देतो. आपण रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही हे सांगितलंय.
पण तुम्ही जर पाणी बंद केलं तर श्वास बंद करू, एवढी धमकी देण्याची कुवत कधीपासून पाकिस्तानची झाली आणि आपण ती का ऐकून घ्यावी, हा फार मोठा प्रश्न आहे. आपली विदेश नीती, परराष्ट्रीय धोरण पूर्णपणे रस्त्याच्या खाली उतरलंय. फ्री फॉर ऑल चालू आहे. हे कळत नाही jaishankar चालवत आहेत की पीएमओ चालवत आहे. पीएमओ मध्ये कोण चालवतंय हा फार मोठा प्रश्न आहे. शेवटी सगळा कारभार देवाच्याच भरोश्यावर आहे का, हा प्रश्न मी तुमच्यासमोर सोडून आज जातोय. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.